मी प्रथमतः तुमच्या सर्वांचे ऋण व्यक्त करते की तुम्ही मला इथे बोलण्याची संधी दिली आणि माझ्या पुढील भाषणास सुरुवात करते. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावंत, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, योगीराज, श्रीमंत श्री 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 CHATRPATI SHIVAJI MAHARAJ की जय. भवानी. प्रदीप चंद्रलेखे व वर्धिष्णु विश्ववंदिता शाह सुनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो कोणी ऐऱ्या गैराने नव्हे, तर महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो हिरव्या पिवळ्या शालीनं, तलवारीच्या धारीनं, घोड्याच्या टापानं, शायराच्या डफानं आणि हाच इतिहास घडविला छत्रपती शिवाजी महाराजानं. मुजरा त्या छत्रपती शिवाजी महाराजाला, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, अथांग आहे सागरा समान, त्याचं छत्र म्हणजे आभाळाचा सन्मान, तो सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता अभिमान. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ छत्तीस हत्तीचे बळ असणारे, त्र त्रस्त मुघलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जग जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणिज्य तेज, जी जिजाऊचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला छत्रपती शिवाजी महाराजांचे देहांत झाले. तेव्हा औरंगजेबाचा गुप्तहेर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूची बातमी घेऊन औरंगजेबाकडे आला. त्याला असे वाटले की शिवाजीच्या मृत्यूची बातमी ऐकून औरंगजेबाला खूप आनंद होईल, म्हणून तो पळत पळत औरंगजेबाकडे गेला आणि म्हणाला, काफिर शिवा मर गया, यानी की शिवा मर गया. हे ऐकून औरंगजेबाचे डोळे भरून आले. त्यांनी नमाज वाचण्याची चादर खाली पसरवली आणि दोन्ही गुडघे टेकून नमाज म्हणू लागला. त्याने आपल्या खुदाकडे दोन्ही हात पसरले आणि म्हणू लागला, ए अल्लाह, जन्नत के सभी दरवाजे खुले रखना, हमारा सेठ शिवा आपके पास आ रहा है. ए अल्लाह, जन्नत के सभी दरवाजे खुला रखना, तुम्हारा नेक बंदा तुम्हारे पास आ रहा है. मित्रांनो, यावरून तर आपल्याला कळलेच असेल की आपले छत्रपती शिवाजी महाराज किती महान होते. त्यांनी आपलेच मन जिंकले नाही तर त्यांनी त्यांच्या दुश्मनांचे मन सुद्धा जिंकून घेतले होते. पण आताचे महाराष्ट्र काही वेगळेच आहे. आताच्या तरुण मावळ्याच्या मनात छत्रपती शिवाजी महाराज आदर्श नसून तर त्याच्या प्रत्येकाच्या मनात एकच गोष्ट चालू असते की आता आपले आपल्या गावाची जत्रा येते, जत्रा तमाशा झालाच पाहिजे आणि तमाशात गौतमी पाटीलच नाचली पाहिजे. पण आताच्या मावळ्या तुझ्या मनात हे विचार नकोत रे, पण आताच्या मावळ्यात तुझ्या मनात फक्त एकच विचार असायचा आहे, मला शिवरायांचा सारखं घडायचं आहे, मला छत्रपती शिवाजी महाराजांसारखं घडायचं आहे, मला छत्रपती शिवाजी महाराजांसारखं घडायचं. तरी छाती ठोकून सांगता असता तरुण, मी शिवाजीचा भक्त आहे. मग सांगा ना राजे, यांच्या सळसळत्या रक्तामध्ये तुमचं रक्त कोठे आहे? छाती ठाक ठोकून सांगतो आता तरुण, मी शिवाजीचा भक्त आहे. मग सांगा ना राजे, यांच्या सळसळत्या रक्तामध्ये तुमचं रक्त कोठे आहे? एकही लढाई राजे तुम्ही मासाहेब जिजाऊंच्या आशीर्वादाशिवाय नाही लढले. आणि आमचं दुर्दैव असं की आम्ही त्या जिजाऊला वृद्धाश्रमात धाडले. तरी छाती ठोकून सांगतो आता तरुण, मी शिवाजीचा भक्त आहे. मग सांगा ना राजे, यांच्या सळसळत्या रक्तामध्ये तुमचं रक्त कोठे आहे? मग सांगा ना राजे, यांच्या सळसळत्या रक्तामध्ये तुमचं रक्त कोठे आहे? वयाच्या सोळाव्या वर्षी राजे तुम्ही स्वराज्याचे तोरण बांधले आणि आम्ही तुमच्याच नावाचे लेबल बिडी आणि सिगारेटच्या पॅकेटला लावले. त्याच पॅकेट बरोबर राजे छापून आले तुमचे फोटो. शिवाजी घेत असेल सिगारेट, याच विचाराने आजचा तरुणही घेतो, पण सिगारेटच्या धुरात स्वराज्याचे तोरण कधी बांधलेच गेले नसते. हे जर आजच्या मावळ्याला कळाले असते तर कदाचित या महाराष्ट्राचे चित्र थोडे तरी वेगळे असते, तर कदाचित या महाराष्ट्राचे चित्र थोडे तरी वेगळे असते. तरी छाती ठोकून सांगतो आता तरुण, मी शिवाजीचा भक्त आहे. मग सांगा ना राजे, यांच्या सळसळत्या रक्तामध्ये तुमचं रक्त कोठे?